सांगली महानगर मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे जिल्ह्यातील पोलीस शहरात असोसिएशनला त्रास देत आहे सांगली जिल्ह्यातील सराफ असोसिएशनला काही पोलीस मुद्दाहून त्रास देत आहेत त्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेतली बैठकीत पोलीस अधीक्षकांनी सकारात्मक बाब लक्षात घेतली आहे अशी माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली तसेच बैठकीत दोन सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व सराप असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी बैठक आयोजित करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी समन्वय समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला सांगली महानगर मराठी न्यूज सांगली संपादक प्रकाश लोंडे जिल्ह्यातील जेव्हा एखादी केस त्यांच्यात आली तर ते डायरेक्ट मध्ये जाऊन कोणतीही कायदेशीर बाबीची पूर्तता न करता किंवा नियमाप्रमाणे तिथली कारवाई न करता दमदाटी करणं दादागिरी करणं तिथलं काही सोनेचाकीचा माल जप्त करणं त्याच्याबद्दलची व्यवस्थित माहिती न देणं असे वारंवार प्रकार घडतायत आणि मागच्या पंधरावी दिवसापूर्वी डेटा येथे सांगली सराफ मध्ये सगळ्या सदस्यांना घेऊन आम्ही एक मेळावा केला होता आणि तेव्हा आम्ही सांगितलं होतं की एस पी साहेबांच्याकडे आपण बसू आज सगळे सराफ असोसिएशनचे पदाधिकारी आलेले आहेत आणि आपल्या सांगली जिल्ह्याचे एस पी भारतीय मुंबई साहेब यांच्यासोबत खूप सविस्तर अशी आता चर्चा झाली एस पी साहेबांनी खूप सकारात्मक प्रतिसाद या सर्व मंडळींना दिला आणि दोन सप्टेंबरला त्यांनी या सगळ्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व सराफ लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्याच्यावरती मार्ग काढण्यासाठी एक वेळ दिलेला आहे आणि त्या वेळेनुसार सांगली जिल्ह्यातील सगळे सराफ मंडळी सांगलीमध्ये एकत्रित होतील आणि पुढची दिशा ठरवतील मी माननीय एस पी साहेबांचं सा, मनापासून आभार व्यक्त करतो मान्य काही गोष्टीवरती चर्चा का झाल्या की जुलरचे जे काही मानक लोक आहेत त्यांची समिती गठीत करणं आवश्यक आहे प्रत्येक पोलीस स्टेशनला एक समिती गठीत करणं आवश्यक आहे तर माननीय एसपी पी साहेबांनी त्याबाबत सकारात्मकता दाखवून दोन तारखेला यावरती योग्य निर्णय करून पुढची कारवाई करण्याचा शब्द दिलेला आहे